नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुकचा विशेष कार्यक्रम Din Vishesh. guru hargobind Singh हे शिखांचे सहावे गुरु होते. शीख इतिहासात गुरु अर्जुन देवजी यांचे पुत्र guru hargobind sahib यांना गट तोडणारा योद्धा म्हणून गौरवण्यात आले होते. गुरु hargobind साहेबांचे शिक्षण महान विद्वान भाई गुरुदास यांच्या देखरेखीखाली झाले. guru hargobind सिंग यांना नियमितपणे बाबा बुधाजींचे आशीर्वाद मिळत असत. सहाव्या गुरूंनी स्वतःच्या डोळ्यांनी शीख धर्म, संस्कृती आणि त्याच्या आचारसंहितेत अनेक बदल पाहिले, ज्यामुळे शीख धर्माचा महान वृक्ष आपली मुळे मजबूत करत होता. guru hargobind साहेबांनी आपल्या दिव्य दृष्टीने या महान वारशाचे रक्षण केले आणि त्याला भरभराटीची संधीही उपलब्ध करून दिली. त्यांनी आपले वडील गुरु अर्जुन देव यांच्या हौतात्म्याचा आदर्श केवळ आपल्या जीवनाचे ध्येय मानला नाही, तर त्यांनी सुरू केलेले महान कार्य यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी आयुष्यभराची वचनबद्धता देखील दर्शवली. बदलत्या परिस्थितीनुसार guru hargobind साहेबांनी शस्त्रे आणि शास्त्रांचे शिक्षण देखील घेतले. ते एक महान योद्धा देखील होते. त्यांना वेगवेगळ्या प्रकारची शस्त्रे वापरण्याचा अद्भुत सराव होता. guru hargobind साहेबांचे विचारही तसेच क्रांतिकारी होते. शीख समुदायात शांतता, भक्ती आणि धर्मात मजबूती असावी, तसेच अत्याचार आणि दडपशाही विरुद्ध त्यांनी लढावे अशी त्यांची इच्छा होती. त्यांना आध्यात्मिक विचारसरणीला तत्वज्ञानाच्या नवीन पैलूंशी जोडायचे होते. गुरु सिंहासनावर आल्यानंतर त्यांनी मिरी आणि पिरी या दोन तलवारी स्वीकारल्या. बाबा बुधाजींनी त्यांना मिरी आणि पिरीच्या दोन्ही तलवारी दिल्या होत्या. येथून शीख इतिहासाला एक नवीन वळण मिळाले. guru hargobind sahib शीख तत्वज्ञानाच्या चेतनेला मिरी पिरीच्या संकल्पाने नवीन आध्यात्मिक तत्वज्ञानाशी जोडतात. या प्रक्रियेत राजकारण आणि धर्म एकमेकांना पूरक बनले. गुरुजींच्या प्रेरणेतूनच अकाल तख्त साहिबचे भव्य अस्तित्वही अस्तित्वात आले. देशाच्या विविध भागातील लोकांनी गुरुजींना शस्त्रे आणि घोडे सादर करण्यास सुरुवात केली. अकाल तख्त कवी आणि धाडींनी गुरूंचे गुणगान आणि शूर योद्ध्यांच्या गाथा गायला सुरुवात केली. लोकांमध्ये मुघल सल्तनत विरुद्ध बंड निर्माण होऊ लागले. guru hargobind साहेबांनी नानक राज स्थापनेत यश मिळवण्याच्या दिशेने वाटचाल सुरू केली. guru hargobind साहेबांनी केवळ शीख जीवन तत्वज्ञानाला समकालीन समस्यांशी जोडले नाही, तर जीवनाचे एक तत्वज्ञान देखील निर्माण केले, ज्याने गौरवशाली उपायांची शक्यता अधोरेखित केली. शीख लाटेला प्रभावशाली बनवण्यात गुरुजींचे अनन्यसाधारण योगदान होते. guru hargobind sahib किरतपूर साहेब मधील प्रकाशात विलीन झाले.
शंकर विष्णू उर्फ दादा चांदेकर हे एक मराठी संगीत दिग्दर्शक होते. त्यांचे वडील मिरजेच्या राजेसाहेबांकडे संगीतकार म्हणून नोकरीस होते. दादा चांदेकर वडिलांकडून पेटीवादन शिकले. पुढे त्यांनी मिरजेतील संगीत शिक्षक नीलकंठ बुवा जंगम यांचेकडून संगीत शिक्षण घेतले. चांदेकर वयाच्या बाराव्या वर्षीच कीर्तनात साथ देऊ लागले. एकोणीसशे चौदा मध्ये त्यांनी किर्लोस्कर कंपनीत प्रवेश केला. त्यानंतर बळवंत संगीत मंडळी, विश्वनाथ संगीत मंडळी इत्यादी नाट्यसंस्थात त्यांनी साथीदार म्हणून उत्कृष्ट कार्य केले. ते पंधरा वर्षे नाट्यसृष्टीत होते. त्यांनी तेरा हिंदी आणि सत्तावीस मराठी चित्रपटांना संगीत दिले. एकोणीसशे एकतीस नंतर चांदेकरांनी साताऱ्याला संगीत शिक्षक म्हणून दोन ते तीन वर्षे शिकवण्यात काम केले. नंतर कोल्हापूर सिनेटोन मध्ये त्यांची ऑर्गेनिस्ट म्हणून निवृत्ती झाली. हंस पिक्चर्सच्या विनायक दिग्दर्शित ब्रह्मचारी या यशस्वी चित्रपटातील चांदेकरांची सर्व गाणी लोकप्रिय झाली. यमुना जळी खेळू खेळ कन्हैया हे मीनाक्षीने गायलेले गाणे विशेष प्रसिद्ध झाले. जय मल्हार या मराठी चित्रपटसृष्टीतील पहिले लावणी प्रधान संगीत चांदेकरांचेच होते. दादा चांदेकर हार्मोनियम वादक होते. पुढे आकाशवाणीवर संगीत दिग्दर्शक आणि संगीत परीक्षक म्हणून त्यांनी अनेक वर्षे काम देखील केले. जीवतराम भगवानदास कृपलानी हे भारतीय स्वातंत्र्य सैनिक, गांधीवादी, समाजवादी, पर्यावरणवादी आणि राजकीय नेते होते. त्यांना आदराने आचार्य कृपलानी असे म्हटले जात असे. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळाले तेव्हा ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष होते. एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये अंतरिम सरकारच्या काळात जेव्हा काँग्रेसच्या अध्यक्षपदासाठी मतदान झाले तेव्हा त्यांना सरदार पटेलांनंतर सर्वाधिक मते मिळाली. एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये जनता सरकार स्थापनेत कृपलानी यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. कृपलानी हे गांधीवादी तत्वज्ञानाचे एक प्रमुख प्रवर्तक होते आणि त्यांनी या विषयावर अनेक पुस्तके देखील लिहिली. आचार्य जे बी कृपलानी यांचा जन्म अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये हैदराबाद येथील एका उच्च मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. त्यांचे वडील महसूल आणि न्यायिक अधिकारी होते. जे बी कृपलानी यांना आठ भावंडे होती, त्यापैकी ते सहावे होते. सिंधमधून प्राथमिक शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी मुंबईतील विल्सन कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. त्यानंतर ते कराचीतील डी जे सिंग या कॉलेजमध्ये गेले. नंतर त्यांनी एकोणीसशे आठ मध्ये पुण्यातील फर्ग्युसन कॉलेजमधून पदवी प्राप्त केली. पुढे त्यांनी इतिहास आणि अर्थशास्त्रात एम ए केले. जीवतराम हे खूपच शिस्तप्रिय आणि तीक्ष्ण मनाचे होते. चंपारण्य सत्याग्रहादरम्यान ते गांधीजींच्या संपर्कात आले आणि येथून त्यांच्या आयुष्याचा दुसरा अध्यायच सुरू झाला. एकोणीसशे वीस ते एकोणीसशे सत्तावीस पर्यंत ते गांधीजींनी स्थापन केलेल्या गुजरात विद्यापीठाचे प्राचार्य होते. तेव्हापासूनच त्यांना आचार्य कृपलानी असे म्हणतात.
एकोणीसशे एकवीस पासून त्यांनी बहुतेक काँग्रेस चळवळींमध्ये भाग घेतला आणि अनेक वेळा ते तुरुंगातही गेले. कृपलानी अखिल भारतीय काँग्रेस समितीचे सदस्य बनले आणि एकोणीसशे अठ्ठावीस एकोणतीस मध्ये ते काँग्रेसचे सरचिटणीस झाले. त्यांनी एकोणीसशे बावन्न, एकोणीसशे सत्तावन्न, एकोणीसशे त्रेसष्ट आणि एकोणीसशे सदुसष्ट मध्ये प्रजा सोशलिस्ट पार्टीकडून लोकसभा निवडणूक जिंकली. हे उल्लेखनीय आहे की त्यांच्या पत्नी सुचेता कृपलानी काँग्रेसमध्येच राहिल्या आणि पती पत्नी अनेकदा संसदेत एकमेकांविरुद्ध विचार व्यक्त करताना दिसले. एकोणीसशे बहात्तर त्र्याहत्तर मध्ये आचार्य कृपलानी यांनी तत्कालीन प्रधानमंत्री इंदिरा गांधी यांच्या वाढत्या हुकुमशाही धोरणांविरुद्ध उपोषण केले. कृपलानी आणि जयप्रकाश नारायण यांचा असा विश्वास होता की इंदिरा गांधींचे राज्य एकाधिकारशाही बनली आहे. जयप्रकाश नारायण आणि राम मनोहर लोहिया यांच्यासह कृपलानी यांनी देशभर प्रवास करून लोकांना अहिंसक निदर्शने आणि सविनय कायदेभंग करण्याचे आवाहन देखील केले. जेव्हा आणीबाणी लागू करण्यात आली तेव्हा ऐंशी वर्षांहून अधिक वयाचे कृपलानी हे सव्वीस जून एकोणीसशे शहात्तरच्या रात्री अटक झालेल्या पहिल्या नेत्यांपैकी एक होते. एकोणीसशे सत्याहत्तरचे जनता सरकार त्यांच्या हयातीत स्थापन झाले. एकोणीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशी रोजी वयाच्या त्र्याण्णवव्या वर्षी अहमदाबाद सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्यांचे निधन झाले.